नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
आज आपण सरळ व्याज पाहणार आहोत. बघा, फळ्यावर मी काय लिहिलंय? शिवमने दसा दसे 8 रुपये दराने 5000 रुपये एक वर्षासाठी घेतले तर त्याला किती व्याज द्यावे लागेल? तुम्ही एकदा वाचा मनात. वाचलं सर्वांनी?
हो.
आता दसा दशे म्हणजे काय? दर साल दर शेकडा. काय?
दर साल दर शेकडा.
किती दर आहे त्याचा? 8 रुपये. किती रुपये घेतले?
5000 रुपये.
किती वर्षासाठी घेतले?
एक वर्षासाठी.
एक वर्षासाठी. आणि काय द्यावं लागणार आहे त्याच्याबद्दल?
व्याज.
म्हणजे शिवमने दर साल दर शेकडा 8 रुपये दराने 5000 रुपये एक वर्षासाठी घेतले तर त्याला किती व्याज द्यावे लागेल? काय विचारलंय? किती व्याज द्यावे लागेल? व्याज द्यायचंय, किती व्याज द्यायचंय हे विचारलंय. मग आता सूत्र, सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? मुद्दल दर
गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100.
100. सरळ व्याजाचं सूत्र काय? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. मग आपण याच्यात संख्या टाकू, नाही का?
हो.
मुद्दल किती आहे सांगा? किती आहे मुद्दल?
5000 रुपये.
5000 रुपये मुद्दल आहे. शाबास. दर किती आहे?
8 रुपये.
8 रुपये दर आहे. बर, आणि मुदत?
एक वर्ष.
एक वर्षाची. याच्या खाली काय घ्यावं लागेल? भागिले 100.
100.
याचा गुणाकार करून संक्षिप्त रूप केलं तरी चालतं किंवा अगोदर आपण याचं संक्षिप्त रूप करून घेऊ. 100चे दोन शून्य गेले, 5000चे दोन गेले, किती राहिले?
50.
50. आता गुणाकार पुढे घ्यायचा. 50 गुणिले
एक.
8 गुणिले 1 भागिले किती आलंय?
एक.
फक्त 1, नाही का? आता गुणाकार करायचा आहे. 50 गुणिले 8 गुणिले 1 आणि छेद जो आला होता 1 तो तसाच. आता 50 गुणिले 8चा गुणाकार करायचा आहे. 8 आणि 50 ला गुणायचं. 8 0
शून्य.
0, 8 पंचे 40 भागिले 1 म्हणजे 400 ला जर 1 ने भागिलं, भागाकार किती येणार?
40.
400 येणार. म्हणजे उत्तर किती आलंय?
400.
उत्तर किती आलं?
400.
जर शिवमने दर साल दर शेकडा 8 दराने 5000 रुपये एक वर्षासाठी घेतले तर त्याला किती व्याज द्यावं लागेल?
400.
400 रुपये. किती द्यावं लागेल?
400 रुपये.
छान.